शनिवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सर्वत्र महाशिवरात्री सोबत महादंडनायक वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील नाईकमळा परिसरात एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने प्रतिमा पूजन व फलक पूजन करून जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाभारतात वीर एकलव्यांचे पात्र विशेष म्हणून ओळखले जाते. जेव्हा जेव्हा गुरु शिष्याची चर्चा केली जाते तेव्हा तेव्हा एकलव्य व द्रोणाचार्य यांची नावे समोर येतात. पूर्वीच्या काळी गुरुकुल आश्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले जात असत. एकलव्य हे भिल्ल आदिवासी समाजाचे म्हणजेच शूद्र असल्यामुळे गुरु द्रोणाचार्य यांनी त्यांना आपल्या आश्रमात शिक्षण द्यायला नकार दिला. वीर एकलव्य हे एका शिकारीचे पुत्र असल्यामुळे लहानपणापासूनच धनुष्यबाण चालवण्यात तरबेज होते. धनुष्यबाण चालवणे ही त्यांची आवड होती. म्हणून एकलव्याने गुरु द्रोणाचार्य यांचा पुतळा बनून त्यांची पूजा करत सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनून दाखवले. त्यांचे गुरुवर अपार श्रद्धा होती. गुरु द्रोणाचार्य यांनी गुरुदक्षिणा म्हणून वीर एकलव्य यांचा अंगठा कापून मागितला होता. तेव्हा मागे पुढे काहीही विचार न करता एकलव्याने आपला हाताचा अंगठा कापून दिला. तेव्हापासून वीर एकलव्य यांना श्रेष्ठ शिष्य म्हणून ओळखले गेले. अर्जुनापेक्षाही धनुर्विद्येत एकलव्य श्रेष्ठ होता. अशा या महान दंडनायक वीर एकलव्य यांची जयंती शहरातील नाईकमळा परिसरात एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दंडनायक एकलव्य यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संघटनेचे जिल्हा महिला अध्यक्षा राधाताई माळी, तालुका महिला अध्यक्षा संगीताताई माळी, तालुका उपाध्यक्ष स्वातीताई माळी, जिल्हा उपाध्यक्ष अंबादास पवार, दंडनायक ग्रुप सिन्नर तालुका अध्यक्ष समाधान माळी, शहर अध्यक्ष सुनील वाघ, सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार आदींसह नाईकमळा परिसरातील आदिवासी समाज बांधव व मान्यवर उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह मिराज शेख.
जय आदिवासी. नमस्कार, मी स्वाती माळी, एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप तर्फे आज नाईकमळा येथे एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. त्याबद्दल आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत आणि आभार.
जोहार, जय आदिवासी. मी विशाल बाजीराव भील पवार. आज 18 फेब्रुवारी 2023 रोजी या सिन्नर शहरामध्ये नाईकमाळा येथे भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त पूजन केलं आहे आणि इथं सर्व आदिवासी बांधव जमून एकलव्य भिल समाज संघटनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं पार पाडला आहे आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो कार्यक्रम झाल्याबद्दल. धन्यवाद.
जय जोहार, जय आदिवासी, जय एकलव्य. मी अरुण माळी, एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप. एकलव्य हे प्राचीन भारतातील हिरण्यधनु ह्या राजाचे राजपुत्र होते. यांनी त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर राजाचे राजकारण सांभाळले आणि त्यांनी पांडवांच्या विरोधात कर्णाला मदत केली आणि जेव्हा त्यांचं शिक्षण घेत होते तेव्हा त्यांना द्रोणाचार्य यांनी नकार दिला. त्यांनी जंगलात जाऊन प्रतिमेचा सानिध्यात त्यांनी शिक्षण घेतले. तेव्हा जेव्हा द्रोणाचार्य जंगलात पांडवांसोबत आले तेव्हा त्यांनी बघितले की हा बालक कोण आहे की एवढी चांगली धनुर्विद्या घेऊन राहिला. त्यांनी विचारले की तू कोण आहेस, तर मी तुमचा शिष्य म्हणून त्यांनी उद्बोधले. त्यांनी बोलले की तू कोणा शिष्य आहे, तर तो बोलला की मी तुमचा शिष्य आहे म्हणून. तर तेव्हा द्रोणाचार्य बोलले की माझी दक्षिणा काय देशील, तर द्रोणाचार्य बोलले की तुझा अंगठा पाहिजे मला. तर एकलव्याने न काही संकोच करता त्यांनी आपला स्वतःचा अंगठा आपल्या गुरुसाठी दिला आणि इतिहासात अजरामर झाले.
सिन्नर शहरासह तालुक्यातील ब्राह्मणवाडे येथेही एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने महादंडनायक एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून मानवंदना देण्यात आली. महादंडनायक एकलव्य हे प्राचीन भारतातील जंगल जमातीचे संघ निषेधाचे एक तरुण राजकुमार होते. एकलव्य हे शाही यज्ञातील अग्रगण्य राजा म्हणून ओळखला जातो, जेथे तो युधिष्ठिराला आदरपूर्वक शुद्ध अर्पण करून सन्मानित करतो. त्याच्याकडे उजवा अंगठा नसला तरी तो एक अतिशय शक्तिशाली धनुर्धर आणि योद्धा म्हणून ओळखला जात असे. अशा महान एकलव्य यांची जयंती तालुक्यातील ब्राह्मणवाडे येथे तेथील आदिवासी समाज बांधव व एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने जयंती उत्सवासोबत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. डीजेच्या तालावर निघालेली ही मिरवणूक सर्वांचे लक्ष वेधणारी ठरली. या जयंती उत्सवास दंडनायक ग्रुपच्या व संघटनेच्या जिल्हा महिला अध्यक्षा राधा माळी, सिन्नर तालुका महिला अध्यक्षा स्वाती माळी, दंडनायक ग्रुप नाशिक जिल्हा उपाध्यक्ष अंबादास पवार, सिन्नर तालुका अध्यक्ष समाधान माळी, शहर अध्यक्ष सुनील वाघ, सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार, हर्षद पवार, संतोष पवार, संतोष माळी, शिवाजी गोधडे, भास्कर माळी, विकी जाधव, सोनू माळी आदींसह ब्राह्मणवाडी येथील आदिवासी समाज बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह मिराज शेख.
आमच्या गावात एकलव्य जयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी केली. राधाताई त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आदिवासी जय एकलव्य. माझं नाव राधा माळी, नाशिक जिल्हा अध्यक्ष, एकलव्य भिल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप. ब्राह्मणवाडे इथं एकदम उत्साहात दंडनायक ग्रुपच्या पोरांनी जयंती साजरी केली. मी त्यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
मी समाधान माळी, दंडनायक ग्रुप अध्यक्ष, एकलव्य भिल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप. या ग्रुपने आज ब्राह्मणवाडे येथे खूप मोठ्या उत्सवात आणि मोठ्या संख्येने खूप आनंददायी जयंती एकलव्य वीर एक वीर एकलव्य भगवान यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली आणि अशाच कार्यक्रमाला खूप संख्येनं हे साथ द्या आणि असेच सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र राहा. यावर्षी व दरवर्षी हर एक वर्षी सर्व आदिवासी बांधवांनी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करावी आणि आनंददायी हे मी आभार व्यक्त करतो.
की जाधव दंडनायक ग्रुप ब्राह्मणवाडे यांचा बाउन्सर आहे. आम्ही आज 18/2/2023 या रोजी एक वीर एकलव्य यांची जयंती खूप उत्साहाने पार पाडली. याबद्दल आम्ही आभार मानतो व राधाताई माळे यांचा व आम्ही दरवर्षी वीर एकलव्य जयंती पार पाडणार आहे.